दोघांना त- सरकारचं अस- म्हणजे सरकार नाही ते, त्याच्यामुळे ते अस्वस्थ झालेले आहेत. आता एक जण म्हणत होते सुरुवातीला, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. ते दुर्दैवाने जमलं नाही. आता दुसरे म्हणतात मी परत जाईन, परत जाईन, परत जाईन. आता त्यांना ह्यांना परत जाईन म्हणायला त्यांना कोणी पुणेकरांनी बोलवलं पण नव्हतं. वास्तविक त्याच्यातनं आमची एक भगिनी मेधा कुलकर्णी नाराज झाल्या, त्याच्यातनं कार्यकर्ते नाराज झाले. कारण पूर्वी तुम्ही एम एल सी होता, अर्थात तुमच्या पक्षातनं कुठं उभं राहावा ज्याचा त्याचा अधिकार आहे, जसं आमच्या पक्षात, काँग्रेस पक्षात, शिवसेना पक्षामध्ये आहे ते. परंतु एक वर्ष होईपर्यंतच परत अ, जाईन म्हणायला लागले. लोकांनी पाच वर्षाच्या करता निवडून दिलेलं आहे. तिथल्या कोथरूडची अपेक्षा आहे की तिथली कामं व्हावीत. तिथं लगेचच परतची भाषा करायला लागले तर उद्याच्याला लोक काम घेऊन गेले तर ते म्हणतील, अरे मी परत जाणार आहे, मी परत जाणार आहे. अरे मग तो आलं आले कशाला? तर तीच कोल्हापूरलाच थांबायचं होतं.